आपण रात्री तांदूळ, उडदाची डाळ, एक चमच मेथीचे दाणे आणि एक चमच पोहे पाच मिनिटासाठी भिजत टाकले आणि हे रात्रभर भिजवलेले आहेत. आपण आता दळून घेऊ इडलीसाठी. त्याच्यात पोहे पण टाकून घेऊ आता. हे बघा, मस्त बारीक दळलं गेलं ना. आता एकसारखं सगळं आपण असेच दळून घेऊया. हे बघा, आपलं इडलीचं पीठ तयार केलेलं आहे. आता आपण रात्रभर याला असंच भिजू देऊ आणि सकाळी आपण इडल्या करू. <clears throat> मीठ बघ, मीठ बीट आता काहीच टाकायचं नाही, आपण सकाळीच टाकू आता सगळं. याला रात्रभर आता आपण असंच ठेवू. तुरीची डाळ घेतली. आपण नाश्त्याला इडली सांबर चटणी बनवणार आहोत. थोडी हळद टाकली, हिंग टाकला, एक टमाटा टाकला, एक कांदा टाकते आणि झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. आपली डाळ शिजून गेलेली आहे. आपण आता त्याच्यात पाणी टाकू. एक चमच धनिया पावडर, हळद, लाल तिखट, सांबर मसाला, चिंचेचं पाणी आणि गूळ, चवीपुरतं मीठ. आता थोडी कोथिंबीर टाकू.
एक चमच तेल गरम केलं. आपण आता सांबरला तडका देऊ. जिरं, कढीपत्ता, मोहरी, दोन लाल मिरच्या. आपलं सांबर आता तयार झालं नाश्त्यासाठी. आपण आता इडली करायला घेऊ. हे बघा किती छान झालेले तर हे बघा किती छान झालेले तयार. आपण याच्यात आता मीठ टाकू. थोडं याला फेटून घेऊ आता. हे बघा, आपण छान फेटून घेतलं. आपण आता इटल्या लावायला घेऊ. हां, हे बघा, आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलं. आपण आता त्याच्यात टाकू. पाणी गरम करायला ठेवलेलं. आपण आता त्याच्यात इटल्या लावू. आपल्या सगळ्या इटल्या लावल्या गेल्या. आता आपण झाकण ठेवू दहा मिनटासाठी. दहा मिनटं झाले, आपली इडली तयार झाली. आता इडली काढून घेऊ. हे बघा, आपली इडली किती जाळीदार आली ना. हे बघा, हे बघा, नरम चटक इडली आली. मी आता ताट करून दाखवते. आपला नाश्ता तयार झाला. हे बघा, या खायला. कशी वाटली इडली सांबर? <clears throat> लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर सबस्क्रायबर करा. या नाश्ता करायला.